खानापूर अठवाडी विजापूर किंवा माझ्या मतदारसंघातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज रात्रीपासून काल प्रचंड पाऊस चालू आहे माझी मतदारसंघातल्या किंवा जिल्ह्याच्या तमाम नागरिकांना विनंती आहे थोडं काळजीपूर्वक राहणं खूप आवश्यक आहे आमचे डेप्टी आम्ही सगळे सकाळपासून एकत्र करतोय माझ्या मतदारसंघातील जवळपास वीस ते तीस रोड आज पुलाव पाणी त्यामुळे बंद असल्यामुळे माझी तमाम नागरिकांना विनंती आहे ता थोडं काळजीपूर्वक राहा घरात ओढ्याच्या कडेला नदीच्या कडेला कुठल्याही परिसरामध्ये तुमचा वावर जनावरांचा वावर असता कामाने आणि होण्यासारखी आहेत त्या घरातल्या लोकांना सुद्धा माझी म्हणून आहे की सुरक्षित ठिकाणी तुम्ही हाताला घ्यायला पाहिजे अजूनही आपल्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे तर माझी विनंती आहे सगळ्यांना प्रशासनाच्या वतीने विनंती आहे तुम्ही थोडं काळजीपूर्वक या गोष्टी पाहिल्या पाहिजेत सगळ्या सूत्रांचं पालन केलं पाहिजे आम्ही आज तहसीलदार साहेब किंवा आम्ही फिरत असताना आम्हाला निदर्सना असाली की तिथं धोकादायक परिस्थिती आहे त्या पाण्यातून मुलं ये करत होती मुद्दाम हे करत होते आमची विनंती आहे याच्यामध्ये अपघात जोडू शकतो तर सर्वांनी काळजी घ्यावी अशी माझी विनंती आहे या परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सारखं तुमच्या बरोबर आहे पण जिथं अडचण असेल या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला तुम्ही फोन करा अडचणीस म्हणतो तिथे आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहू की ही परिस्थिती परत उद्भवणे अधिकारी आम्ही सगळे फिरतोय तिथे तिथे पूल भविष्यात मोठे करून घ्यावं लागतील सगळ्या रस्त्यांची आम्ही पाहणी करतोय काही तलावांना आज आपण बघायला बघतोय त्या तलावांची दुरुस्ती करण्यासाठी शासनाकडे आम्ही त्या ठिकाणी आहे काही पंधरे आज काही इतर फुटलेली आम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळाली आहे त्याही ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना नुकसान झाले सगळ्या नुकसान जसं पाहणी करून आपण त्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न सुरू करतो